Shri Swami Samarth भक्तांनो, स्वामी म्हणतात, आपल्या घरात मुलगी का असावी? घरात मुलगी जन्माला आली असेल तर नक्की बघा. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल तर मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्ही चालते किंवा काही जण असे असतात की त्यांना फक्त मुलगा हवा असतो. परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असतात की ज्यांना मुलगी हवी असते. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही मुलीविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद, उत्साह आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद उत्साही राहते. आणि मित्रांनो, ज्या घरात लहान लहान पावलांचा, पैंजणांचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. मित्रांनो, असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते. पहिली बेटी धनाची पेटी असे म्हणतात, आपल्याकडे म्हण आहे ती. भगवंत सर्वांच्याच घरी मुलगी पाठवत नाहीत. जे नसीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात. त्यांचे मन वाईट असते त्यांच्या घरी भगवंत मुली पाठवत नाही. ज्यांच्या देण्याची, दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. मित्रांनो, एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्याच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसरी मुलगीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कुठे निघाले आहेत? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्याच वेळी स्वामी विवेक त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिचा भार माझ्या खांद्यावर द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला परत तुमच्याकडे देतो. त्याचवेळी शेतकऱ्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार नसते, याउलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते. अशा असतात मुली, ओझे नसतात मुली. ज्या माणसाला मुली ओझी वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या वडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या वडिलांना कधीच दुःखात पाहू शकत नाही.
आई वडिलांना थोडेसे दुःख झाले तर मुलींचे हृदय कासावीस होते. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते. एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपली तिची वेळोवेळी आठवण करत राहते. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून दमून भागून आल्यावरती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते पाहेल आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरा चिंता दिसल्यास त्यांना कारण विचारेल. आणि मित्रांनो, मुलगी म्हणजे वडिलांना आईसारखीच असते. ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते. वेळ प्रसंगी रागवेल तर काही वेळा लाडात येऊन बोलेल. चूक असेल तर त्यांना दाखवून देईल, परंतु ती जर सून असेल तर जितकी काळजी वडिलांची घेईल तितकी सासू सासऱ्यांची घेणार नाही. मुलीला लांब दिले असेल आणि तिला माहेरी येणे जमत नसेल तर ती आपल्या आई वडिलांच्या आठवणीने व्याकुळ होईल. अशी कोणती स्त्री नाही जिला आपल्या वडिलांची आठवण येत नाही. मुलीला सासरी जाताना वडील दरवाजाआड राहून रडतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. अशा मुली ज्यांची फक्त देण्याची नीती असते, नशिबान लोकांच्याच घरी मुलगी जन्माला घेते. जय स्वामी समर्थ मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.